हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
ताई मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
ते नाही मी सांगत नाव वगैरे.
बरं, बरं, बरं. हां, बोला.
बरं ताई, मी थोडक्यात सांगते की मी स्वामी सेवेत कशी आले.
हां, हां, हां.
ताई, मी इलेक्शनच्या प्रचाराला बाहेर गेलेले एका बिल्डिंगमध्ये.
अच्छा.
तर तिथे एक ताई होत्या, तर त्यांनी मला, मी असं उतरत होते जिन्यातनं खाली, तर त्यांनी मला बोलावून घेतलं आणि त्यांच्या घरात गेल्यानंतर दारातच स्वामींचा खूप मोठा फोटो होता.
हां, हां. हां.
मी नमस्कार केला.
अच्छा, हां.
त्याच्या आधी मला स्वामींचं एवढं म्हणजे नव्हतंच, म्हणजे मी साईबाबांचं करायची पहिल्यापासून.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हां, साईबाबांचं खूप मी लहानपणापासूनच करायची.
हां, हां, हां.
तर स्वामींचा फोटो बघून मला खूप छान वाटलं. तर त्या मला डायरेक्ट बोलल्या की तुम्ही ताई स्वामींच्या मठात गेलेल्या आहेत का कधी?
<chuckles>
तुम्ही एकदा जा, मग तुम्ही सारख्या जाल, असं मला त्या बोलल्या.
हां. हां. हां, हां.
हां, तर मला खूप म्हणजे असं शॉकिंग पण होतं त्यावेळेस की असं अचानक मला बोलल्या त्या.
हं. हां, हां, हां.
तर म्हटलं ठीक आहे, नक्की नक्की मी जाईन. आणि आमच्या इथून काहीतरी गाडीने 10 मिनिटाच्याच अंतरावर आहे, माहीत होतं स्वामींचं केंद्र, पण कधी जाणं झालं नाही.
हं. अच्छा. हं, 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 हं.
हां, मग मी तिथे गेले माझ्या एका मैत्रिणीला घेऊन, म्हणजे की तू सोबत चल, मी कधी गेले नाही किंवा मला माहीतही नाही प्रॉपर असं.
हां. हां, हां. बरोबर. हां.
हां, तर त्याच्यानंतर कंटिन्यू मी म्हणजे अजूनपर्यंत जातेच, कधीच मिस होत नाही, म्हणजे गुरुवार टू गुरुवार तर आहेच.
वाह!
हां, आणि माझ्या मिस्टरांना एक 2 वर्षापूर्वी थोडा डोळ्याचा प्रॉब्लेम झालेला, अचानकच झालेला.
अरे वाह! हं, हं, हं.
हां, तर मग मी तेव्हा केंद्रात जायला सुरुवात केलेलीच अशी.
हं, हं.
स्वामींचं जे काही म्हणजे मला तिथे गेल्यानंतर जी माहिती मिळेल ते ते मी करत होतेच, म्हणजे आपली नित्यसेवा अशी.
हं. हां, हां, हां. हां, हां.
तर त्यांना आम्ही अचानक त्यांना झालं ना रात्रीत काहीतरी 1-2 वाजता असं डोळा वगैरे सुजला आणि त्यांना असं म्हणजे हां, खाली बघितल्यानंतर पण थोडंसं चक्कर आल्यासारखं वगैरे वाटायचं.
अरे बापरे! अरे, अरे! हं.
हां, आणि त्यांना कधीच काही झालं नव्हतं आणि म्हणजे असं पहिल्यांदाच ते झालं. तर आम्ही पण थोडंसं रात्रीत घाबरलो, तर म्हटलं डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर आपण डॉक्टरकडे जाऊ.
हं. हां, हां, हां.
सकाळी गेलो तर डोळ्याचा डॉक्टर म्हणतो की डोळ्याचा काहीच प्रॉब्लेम नाही, तुमचं इंटरनल असेल काहीतरी.
हं. हं.
तर त्याच्याने हो आम्हाला खूप टेन्शन आलं.
अरे, अरे! बापरे!
आता म्हटलं MRI वगैरे सगळं काढायला लागलं आणि ते मिस्टर खूप घाबरले ॲक्च्युली हे सगळं.
अरे! खरोखर आहे ना.
हां, हो, खूप घाबरले ते.
बरोबर.
आणि जे त्यांना होत होतं ते आम्हाला असं दिसत नव्हतं बाहेरून, पण ते त्यांचं त्यांना जाणवत होतं ना.
हो, हो. खरं आहे.
आणि अचानक रात्रीतनं झालं, त्याच्यामुळे आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो.
बापरे! हां.
पण मी स्वामींना सांगितलं की स्वामी जे पण काही असेल ना आता ते तुम्ही बरं करायचंय, सिरियस असं काहीच नसू दे म्हटलं, जे पण असेल ना नॉर्मल असू दे.
हां, हां. बरोबर.
आणि MRI काढायला ते घाबरत होते, रात्रीच ॲक्च्युली इमर्जन्सी काढून घेतला आम्ही.
बरोबर.
पण मी कंटिन्यू, हो हो काढला, रात्रीच काढून घेतला.
काढला? अरे वाह! हं.
आणि आपण म्हटलं चांगल्या डॉक्टरकडे जाऊ म्हणजे.
हां, हां, हां.
तर अशा हिशोबाने आम्ही दुसऱ्या दिवशी जाणारच होतो, पण ते डॉक्टर इंटरनल बोलले, तर मग आम्ही इमर्जन्सी रात्री काढला MRI. पण मी कंटिन्यू नामस्मरण करतच राहिले स्वामींचं.
हं, हं, हं.
म्हटलं जे पण काही आहे मी तुमच्या सेवेत नवीनच आली आहे, म्हटलं मला तुम्ही माहीत नाही आहेत, पण आता हे मला हा अनुभव द्या की मला तुमच्यापर्यंत पोचवलंय तुम्ही, म्हणजे तुम्हीच आणलंय, पण म्हटलं याच्यातनं बाहेर पण तुम्हीच काढा.
हां, हां. हं, हं, हं. बरोबर, हो.
तर मग ते सगळे रिपोर्ट रात्री म्हणजे डॉक्टरनी तिथल्या सांगितलं की मे बी नॉर्मल आहे असं, एवढं काय वाटत नाही असं. मग ते थोडंसं टेन्शन कमी झालं.
हां, हां, हां.
पण मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो ठाण्याला गेलो, फोर्टिस हॉस्पिटल वगैरे सगळे आम्ही हे केले, मुलुंड फोर्टिसला सॉरी.
हं. बापरे! हां, हां.
हां, तर मग तिथल्या डॉक्टरांची पण ट्रीटमेंट आम्ही सुरू केली.
हो.
पण एवढ्या याच्यातनं म्हणजे आम्ही 2-3 I specialist बघितले म्हणजे ॲक्च्युली ठाण्यात वगैरे असं.
हो, हो. हो, हो.
पण काय नाही असं म्हणजे ते थोडंसं शुगरनी झालेलं. डॉक्टर बोलले तुमचं तसंही बरं होईल, ती थोडीशी तुमची शुगर वाढली आहे ना म्हणून तुम्हाला हा प्रॉब्लेम झाला आहे.
अच्छा. हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि एवढं बरं वाटलं, एक छोटीशीच गोळी दिली त्यांनी की ब्लड क्लॉट वगैरे असेल कदाचित तर तो निघून जाईल म्हणून.
ओह! <chuckles>
आणि मग नंतर आम्ही शुगर टेस्ट वगैरे केली आणि मग ती थोडीशी वाढलेली, ती नॉर्मल वगैरे आली आणि ओके झाला डोळा अगदी.
बापरे! हं, हं. अच्छा.
म्हणजे खूप, हां, खूप छान.
वाह!
म्हणजे मला तो अनुभव एवढा मी आणि अनुभव शेअर करायलाही वेळ झाला.
मग खरंच, खरंच.
मी स्वामींना बोलायची सारखी की मला पण शेअर करायचं मी, कारण तुमचे अनुभव खूप ऐकते, रोज ऐकते म्हणजे मी.
हो. हो का? अच्छा.
हां, आणि आता हा एक फोन लावला आणि पहिल्यांदा फोन लागला. ॲक्च्युली मी काहीतरी करत होते आणि म्हटलं 9 वाजले जस्ट बघू आपण फोन लागतो का असं.
<chuckles> अच्छा. हां, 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 हां.
आणि मला खरंच विश्वास बसत नाही मी तुमच्याशी बोलते.
<chuckles> खूप छान.
<laughs> हां, आणि
पण असं ना ताई लगेच शेअर करायचा.
हां, तेच ना. आता थोडंसं पहिल्यांदाच होतं ना, तर मला असं वाटलं की मी कसं करू, कधी करू, असं करताना थोडासा वेळ झाला.
खरं. हां. हां, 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 हां.
आणि दुसरा अनुभव आहे माझ्या आईचा आहे.
हां, हां.
ॲक्च्युली गेल्या वर्षीच तिला म्हणजे खूप सिरियस झाली, तिला युरिन इन्फेक्शन झालेलं.
अरे, अरे!
तर हां, आणि ती डॉक्टरकडे यायलाच मागत नव्हती.
हो, हो.
पण आम्हालाही कळत नव्हतं की तिला नक्की होतंय काय. मग शेवटी आम्ही नेलं मग फोर्टीज ज्युपिटरला नेलं, सॉरी.
हं. बरं. हां, हां.
मग तिथे सगळ्या तिच्या टेस्ट वगैरे केल्या तर तिला इन्फेक्शन झालेलं. ते ॲक्च्युली म्हणजे डॉक्टर पण म्हणाले की तुम्ही एवढे दिवस कसं काय, म्हणजे इन्फेक्शन स्प्रेड होतं ना लगेच शरीरात.
अरे! हो, हो. खरं आहे.
हां, तर मग ते तिथे त्यांनी 10 दिवस ॲडमिट होती, त्यांनी ओके केली.
हां, हां.
पण मी स्वामींचं म्हणजे सारामृत वगैरे तिच्यासोबत तिथे मी होती तर मी तिथे वाचायची तिच्यासोबत.
हां, हां, हां.
ते पण मी स्वामींना सांगितलं. स्वामी आई म्हटलं, मी स्वामी आईच तिथून म्हणायला लागली त्यांना.
बरोबर.
<chuckles>
स्वामी आई म्हटलं तुम्ही सगळ्या जगाची आई आहात, पण म्हटलं प्रत्येक म्हातारी जरी झाले मी तरी मला आईची गरज असणार आहे.
हं. कसं बोललात खरं आहे.
तुम्ही आहातच, हां, तुम्ही आहातच माझी आई, पण ह्या आईला माझ्या बरं करा म्हटलं.
बरोबर. किती छान हो ताई.
असं मी खूप, हां, खूप म्हणजे मी मठात जाऊन स्वामींच्या पाणी, स्वामींचं तीर्थ आईला आणून द्यायची रोज.
हं. हां.
ॲडमिट घरी आणलं ना ॲडमिट करून त्याच्यानंतर वगैरे.
जवळ राहते का आई?
हो हो, जवळ राहते आई, आई जवळ राहते.
हां, तेवढं भाग्य तुमचं.
त्याच्यामुळे मी रोज केंद्रात जाऊन ते स्वामींचं तीर्थ आणून तिला रोज द्यायची.
हं.
तिला तारक तीर्थ कसं करायचं ते पण मी तिला सांगितलं. म्हटलं तू एकदा का होईना पण कर म्हटलं ते, आणि तेच पाणी पी.
अरे वाह! बरोबर हे असतं. हो.
हां, मी तिला सांगितलं म्हणजे मी करते तुझ्यासाठी.
हां, बरोबर आहे. आईचं वय किती?
हां, ते आईचं वय आता 70 आहे.
हो, किती छान.
हां, आणि मी हे जेव्हा केंद्रात जाऊन मी स्वामी आईंना सगळं सांगत होते, ॲक्च्युली मला खूप रडायला यायचं तेव्हा, कारण कंडिशन तशीच होती तिची.
किती हां, हां.
तर मी जेव्हा त्यांना सांगत होती स्वामी आईंना की माझ्या आईला असं सगळं बरं करा, आम्ही हॉस्पिटलाइज करणार आहोत आता वगैरे असं सुरुवातीला, तर तेव्हा मी जेव्हा डोळे मिटले ना तर मला स्वामी आई दिसली तिथे.
बरोबर. हं. हां, हां, हां. हं, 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 हं. हं.
डोळे बंद केल्यानंतर हां, पूर्ण स्पष्ट हिरवी साडी आणि ते कपाळाला मळवट हळदीचं वगैरे सगळं, म्हणजे मला क्लिअर स्वामी आई दिसली.
वाह! अरे. हो, हो. किती छान हो ताई.
मग तेव्हाच मला असं वाटलं की माझी आई बरी होऊन येणार आहे असं, म्हणजे तेव्हा थोडा धीर आला की स्वामी आईंनी मला देतात देतात.
हां, कसं संकेत देतात ताई. स्वामी संकेत देतात. हं.
आणि असे छोटे छोटे तर खूप अनुभव आहेत, कारण माझं नामस्मरण वगैरे मी करतच असते.
अरे वाह!
आणि जेव्हा मी पहिल्यांदा स्वामींच्या मठात गेले तर तेव्हा तिथले जे रूल्स आहेत, समजा लेडीजने एका बाजूला बसायचं, माळ कशी जपायची, ते मला काहीच माहिती नव्हतं ॲक्च्युली, पाय धुवून जायचं वगैरे असं.
हां. हां, हां. अच्छा. हो, हो, हो.
तर मी पहिल्यांदा तिथे गेले तर मी थोडं म्हटलं घरी आल्यानंतर स्वामी आई म्हटलं फारच नियम येतो तुमच्या केंद्रात असं.
<laughs> हां.
हां, म्हणजे सगळं त्यांचं असं एकदम शिस्तीचं काम होतं सगळ्यांचं.
हो, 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 हो.
आणि ते सारामृत वाचायला सुद्धा अगदी एका लाईनमध्ये बसणं, आरती, सगळं म्हणजे मी ते पहिल्यांदा बघितलं.
वाह! हां.
तर मी बोलायची फार नियम आहे तो स्वामी आई म्हटलं तुमच्या केंद्रात असं सगळं. तर त्या पहाटे मला स्वामी स्वप्नात आले.
हां, हां, हां. ओह!
स्वप्नात आले आणि मला ते काय सांगत होते आणि पूर्ण माझ्याशी बोलतायत हां, ते पूर्ण दिसतायत मला ते.
अरे वाह!
हां, तर ते मला सांगतात पण मला त्यात समजलं नाही.
हो. हं, हं.
आणि मग स्वप्न संपताना स्वामी आई पण आली, म्हणजे दिसली अशी, म्हणजे त्यांचं रूप पण दिसलं स्वामी आईचं पण.
अरे वाह! हो.
तेव्हाच म्हटलं नाही काहीतरी यांच्यामध्ये आहे. मी नुसतं जस्ट हां माझ्या मनाला एवढे प्रश्न पडले, पण स्वामींनी स्वप्नात येऊन त्याची उत्तरं दिली, पण ती मला आता हळूहळू कळतील म्हटलं.
आहे, आहे. खरं आहे. <chuckles> <chuckles>
हां, असं म्हणजे मला खूप छान असे अनुभव येतात असं.
खूप सुंदर. आता आई बरी आहे ना?
हो, आता बरी आहे, पण तिला ना कॅथेटर लावली आहे, म्हणजे युरिन बॅग लावली आहे कायमची.
का?
तिला ते युरिन इन्फेक्शन झालेलं ना ॲक्च्युली, तिचं ते ब्लॅडर वगैरे एकदम लूज झालंय तिचं ॲक्च्युली ना.
मग आता हे कायमस्वरूपी ताई?
कायमस्वरूपी लावली आहे. तेच मी स्वामींना बोलते की तिचं ते कायमस्वरूपी नाही होईल तर बरं होईल असं.
जाईल, जाईल ताई ते.
पण हां, तेच ना, कारण खूप
आईला फक्त ते तारक मंत्राचं तीर्थ वगैरे देत जा.
हां.
होईल ताई. हं.
होईल तेच ना. हां हां, नाही मी तिला सांगेन की एवढं जरा कर म्हणजे, कारण आता आम्ही तर करतो तुझ्यासाठी, पण तू पण थोडंसं, पण ती पण करते, ती पण जेव्हा जमेल तेव्हा मग आमच्या केंद्रात आमच्या इथल्याच येते ती.
हं, हं. बरोबर.
तिला सांगते मी, तू पण येत जा, जरा दर्शन घेऊन जा.
हो. आणि ना ताई ते हनुमान बाहुक स्तोत्र आहे ना, हां, ते पण त्यांना ऐकवत जा.
हां. ऐकायला सांगू का?
हो, लावून द्यायचं मोबाईल बाजूला हनुमान बाहुक हां.
मोबाईलवर. अच्छा अच्छा. बाहुक स्तोत्र.
ते पण हं.
हं, हं.
माहीत आहे ना ते?
हो हो हो, म्हणजे मी ऐकलंय.
हां, हां, हां.
हां, तुमचंच मी ते कोणाचे अजय की काय आहे ना त्यांचे, अजित दादा, हां, अजित दादांच्या तोडग्यांमध्ये ऐकलंय ते मी.
अजितदादांचे तोडगे. हां. बरोबर. खूप पॉवरफुल आहे हां ताई ते.
हां. अच्छा, हां हां, मी पण आता बघेन ते ऐकून, म्हणजे कारण मी त्यांच्याच तोंडून ऐकलेलं, त्याच्यामुळे मी हां अजून मला पण माहिती नाही आहे असं.
हं. बरोबर, बरोबर. ते लावून द्या आईच्या बाजूला.
हां हां.
लवकर फरक पडेल तुम्हाला.
हो हो हो, नक्की नक्कीच चालेल.
हं.
हो हो हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. हां.